अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 18 सप्टेंबरपासून पितृपंधरवडा सुरू होतोय. जसे नवरात्राचे 9 दिवस, गणपतीचे जसे गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत दिवस असतात, तसं पितृंसाठी 15 दिवस पितृपंधरवडा असतो. ह्या 15 दिवसात आपले पितृ जे आहेत, जे मृत झालेले आहेत, ते आपल्या ह्या पृथ्वी तलावरती येत असतात आणि ह्या पृथ्वी तलावरती ते येऊन आपण त्यांच्यासाठी काय करतो हे बघत असतात. आपल्या म्हणजे बघा, 3 पिढ्यांचे पितृदोष आपल्याला लागलेले असतात. समजा तुमचे आईवडील, तुमचे आजी आजोबा, तुमची पणजी पणजोबा हे जर असतील तर तुम्ही त्यांना जिवंतपणीच त्यांची सेवा करा, त्याचे दोष तुम्हाला कमी लागतील. पितृंचे दोष कधी लागतात? जर तुमच्या घरामध्ये तुम्ही त्यांची सेवा केली नसेल, आकस्मिक मृत्यू, अपघाती मृत्यू, आत्महत्या किंवा त्यांनी केलेल्या गोष्टीचं तुम्ही पुढे म्हणजे त्यांनी समजा इस्टेट मिळवलेली आहे किंवा तुम्ही त्यांची जे काय कमवले त्याचं तुम्ही पुढे वाढ करून त्यांच्यासाठी तुम्ही वर्षातून एकदा प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला पितृंसाठी काय करता का हे ते बघत असतात. तर आपण काय करतो बघा, भरपूर पैसा मिळवलेला असतो आईवडिलांनी, आजी आजोबांनी, पणजी पणजोबांनी, आणि तो पैसा आपण वापरत असतो. तो पैशातला जो खारीचा वाटा म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी तुम्ही पितृंसाठी 15 दिवसात दान करायची असते किंवा पितृंसाठी तुम्ही खाऊ घालायचा असतो. ह्या 15 दिवसामध्ये तुम्हाला पितृंसाठी जास्तीत जास्त नामस्मरण, दान करणं किंवा खायला घालणं असतं. ज्या त्या तिथीप्रमाणे तुम्हाला पितृंचे पिंड पाडायची असते. तुमच्या घरामध्ये जिवंतपणे तुम्ही तुमच्या आईवडील, आजी आजोबा, पणजी पणजोबा ह्यांची सेवा केला तर तुम्हाला पितृदोष कमी लागतात. तुम्ही त्यांची सेवा नाही केली तर तुम्हाला त्यांचे दोष लागत असतात. सगळ्यात पहिल्यांदा पितृदोष म्हणजे काय? पितृदोष म्हणजे काय? तुमच्या घरात वारंवार भांडणं होणं, मुलाचा वडिलांबरोबर पटणं नाही, मुलगा वडिलांना मारतो, मुलगा वडिलांपासून वेगळा राहतो, मुलगा वडिलांच्याकडे बघत नाही आहे, पहिलं कारण. दुसरं, सतत गर्भपात होणं. एकदा गर्भपात झाला ठीक आहे, पण वारंवार गर्भपात होणं, 2-3 महिने होणे आणि गर्भपात होणे, 7-8 महिने होणे गर्भपात होणे, बाळ जन्माला आलं आणि मृत पावणं, ह्या पितृदोषाचे कारण आहे. तिसरी गोष्ट, मुलं खूप शिकलेली आहेत, मेरिटमध्ये आहेत, गव्हर्मेंट कॉलेजमधून ती पास आऊट झालेली आहेत, चांगल्या मार्काने पास आऊट झालेले आहेत, पण त्यांना चांगली नोकरीच लागत नाही आहे. चौथं, मुलं चांगल्या नोकरीला आहेत, सरकारी नोकरीला आहेत, शेती भरपूर आहे, बंगला आहे, गाडी आहे, पण मुलांची लग्नच होत नाहीत.
ते सुद्धा पितृंचा दोष आहे. मुलांची लग्न चांगल्या मुलींशी झालेत, मुलं चांगल्या सर्व्हिसला आहेत, पण त्यांना मुलंच होत नाहीत, गर्भधारणाच होत नाही, हेही पितृदोष आहेत. अशी वारंवार घरात भांडणं होणं, पैसे न टिकणं, अमावस्या पौर्णिमेला घरात भांडण, वाद, काही ना काही कारणानं कोणाला नाही कोणाला त्रास होणं, हे सगळे पितृंची दोष आहेत. आपण एक वेळ गुरूंना विनंती करून गुरूंना प्रसन्न करू शकतो, कुलदैवताला प्रसन्न करू शकतो, देवाला प्रसन्न करू शकतो, पण पितृंचा दोष लागलेला, पितृंचा दोष काढण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करावी लागते. हे झाले लक्षणं. त्यानंतर पितृदोष कसा आपल्याला दूर करायचा हे आपल्या कुंडलीमध्ये तुम्हाला काय त्रास होतो हे तुम्ही एखाद्या गुरुजींना दाखवून खरंच पितृंचा दोष आहे का हे बघू शकता. तुमच्या घरामध्ये 15 दिवस हे पंधरवडा, पितृ पंधरवडा 18 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. या 15 दिवसात तुम्ही जास्तीत जास्त दान करायचं आहे. कशाचं? वस्त्रदान करा एखाद्या गरीबाला, जेवण दान करा, एखाद्या कावळ्याला खाऊ घाला, कुत्रं आलं दारामध्ये गाईला खाऊ घाला, चिमण्यांना खाऊ घाला, मुंग्यांना साखर पीठ वगैरे हे घाला, माशांना खाऊ घाला. हे सगळं तुम्ही पितृदोष दूर करण्यासाठी करायचं आहे. ज्या त्या तिथीला ज्या त्या तुमच्या पूर्वजांचं श्राद्ध करा, त्या दिवशी ते पिंडदान करा. पिंडदान करून ब्राह्मणाला शिदा द्या, ह्यामुळे सुद्धा तुमचे पितृदोष निघून. समजा तुम्हाला तुम्हाला तिथी माहीत नाही तर तुम्ही सर्व पितृ अमावस्या दिवशी जे जे तुमचे 3 पिढ्याचे गेलेले व्यक्ती आहेत त्यांची नावं घेऊन त्यांच्या नावे पिंड पाडा आणि ते तुम्ही ब्राह्मणाला त्या दिवशी शिदा द्या, दक्षिणा द्या. ह्यामुळं सुद्धा तुमच्या घरातले पितृदोष निघून जातील. या दिवशी या पंधरवड्यामध्ये तुम्ही गाडी खरेदी करू शकता, घर खरेदी करू शकता, जागा खरेदी करू शकता, कारण तुमची प्रगती झालेली तुमच्या पितरांनी बघितलं तर त्यांना आनंद होत असतो, कारण हे माझ्या मागच्या पिढीनं हे एवढं प्रगती केलेली आहे याचा आनंद होत असतो. पण या कालावधीमध्ये तुम्ही मोहरीचं तेल खरेदी करायचं नाही, कारण शनी दोष लागतो. त्यानंतर तुम्ही झाडू खरेदी करायचं नाही, कारण ह्या 15 दिवसात जर तुम्ही झाडू खरेदी केला तर लक्ष्मीची हानी होते. त्यानंतर माता हे मीठ खरेदी करायचं नाही. या 15 दिवसात तुम्ही मीठसुद्धा खरेदी करायचं नाही, कारण मीठ खरेदी केला तर तुमच्या घरामध्ये अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य ह्यायला सुरू होतं.
तुम्ही यावेळेला कपडे घेऊन, नवीन कपडेसुद्धा खरेदी स्वतःसाठी, मुलांसाठी खरेदी करायची नाही, तुम्ही कपडे घेऊन दान करू शकता. एखाद्या वृद्धाश्रममध्ये, एखाद्या अनाथ आश्रममध्ये, अशा ठिकाणी तुम्ही गरिबांना वस्तू दान करा. तुम्ही गरिबांना जेवण घाला. जास्तीत जास्त 15 दिवसात तुम्ही दान जेवढं जेवणाचं, कपड्याचं करता येईल तेवढं करा. हे कपडे ज्यावेळेला तुम्ही दान करता त्यावेळेला तुम्ही काळे तीळ त्या कपड्यावरती ठेवून दान करा. तुम्ही दररोज 12 वाजता जर 41 दिवस पितृपंधरवड्याच्या 18 तारखेपासून 41 दिवस दररोज 12 वाजता दही भात आणि त्याच्यावरती काळे तीळ टाकून जर हे तुम्ही घरावर, बाल्कनीत किंवा अंगणामध्ये ठेवला कावळ्याला किंवा एखादं कुत्रं खाल्लं तर तुमचे पितृदोषसुद्धा नष्ट होतात. हे 41 दिवस तुम्ही केला तर पितृंचे सगळे तुम्हाला दोष निघून जातात. तुम्ही प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला एक तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा, यामुळे सुद्धा तुमचे पितृदोष निघून जातात. हे जे उपाय सांगितले हे तुम्ही अगदी आठवणीनं आणि श्रद्धापूर्वक करा. पितृंचे दोष ह्यातले आपल्या घरामध्ये काय आहेत का बघा. वारंवार भांडणं होणं, पैसे न टिकणं, मुलांची लग्न न होणं, मुलांना मुलं न होणं, मुलांना नोकरी न लागणं, लागलेली नोकरी सुटणं, व्यवसायामध्ये अडचणी, हे सगळे पितृंची लक्षणं असतात. ही तुम्ही जे आहेत ती लक्षणं असतील तर तुम्ही पितृंसाठी सेवा करा. जास्तीत जास्त पितृंना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही हा उपाय करा. त्यानंतर अजून एक सगळ्यात महत्त्वाचा उपाय मी सांगते. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृंच्यासाठी जे मंत्र आहे तो तुम्ही दररोज सकाळी आंघोळ केल्या केल्या सूर्याला पहिल्यांदा पाणी घालून दक्षिण दिशेला तोंड करून हा एकदा म्हटला तरी सुद्धा तुमचे पितृदोष निघून जातील. तर अशा पद्धतीने 15 दिवस पितृपंधरवड्यात तुम्ही पितृंची सेवा करा. मी तर म्हणते पितृंचे दोष लागण्यापेक्षा तुम्ही जिवंतपणी तुमचे आई वडील, सासू सासरे जे कोणी आहे त्यांना खायला घाला. मेल्यानंतर तुम्ही माती असू द्या, म्हणजे तिसऱ्या दिवशी असू दे, 12व्या दिवशी असू दे, भरमसाठ नैवेद्य करून ठेवता, 5 पक्वान ते न ठेवता तुम्ही जिवंतपणे त्यांना खायला घाला भरपूर, त्यांचं आत्मा जिवंतपणे शांत करा. तुम्हाला पितृंचे दोष लागणार नाहीत, पितृंचा आशीर्वाद लागेल. त्यानंतर अजून एक तुम्हाला सांगते, तुम्ही तुमच्या पितरांची इस्टेट जी आहे ती खाता, त्यातला खारीचा वाटा तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमा तुम्ही कावळ्याला गाईला खायला घाला. हे करा, तुमच्या घरातले पितृदोष जातील.
तुम्ही इस्टेट घेता, ही इस्टेट किती टिकवले, किती वाढवले हे सुद्धा पितृ बघत असतात आणि त्यावरती सुद्धा पितृ आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर हा छोटासा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा नवीन व्हिडिओ बघत असतील त्याने माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीच्यासुद्धा डेली व्लॉग श्रीमंतीने गरुड ह्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.